नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, धनंजय मुंडे मंत्रिमंडळाच्या बैठकीतून गायब, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. मुंबईत झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत धनंजय मुंडे हजर नव्हते, त्यामुळे आता उलट सुलट चर्चांना सुरुवात झाली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असताना गेल्या दोन दिवसापासून ते परळीत असल्याचे सांगितले जात आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्येप्रकरणी मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड सध्या पोलीस कोठडीत आहे. त्याच्यावर मकोका देखील लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे मंत्रिमंडळाच्या बैठकीतून गायब झाले असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता उलट सुलट चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे का? आपलं अभिप्राय कमेंटमध्ये नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.